दरबार चालू असते, एक लोहार पस्तीस किलोची तलवार बनवते, जिने दोन्ही बाजूला धार. पण तो असा तलवार घेऊन येते लोहार, राजे साहेब मी एक जबरदस्त तलवार बनवली आहे, दोन्ही बाजून धार आहे, हे जर दुश्मनाच्या मानी लावली तर लावल्याबरोबर दोन इंचाचा घाव पडल अशी तलवार बनवली पहा. तर तो तलवार आणते, राजेसाहेबांनी इकडे पाहू दे, त्याची तलवार हातात घेते, राजा अशी तलवार दोन्ही बाजून पाहत राहील. तलवार पाय ए तलवार पायता पायता राजाच्या हातातून तलवार सुटते, जशी सुटते तशी झपकन सुटण्यात पडते, जशी पडते पायापासून अंगठा. तर त्याचा जो सोबती राहते तो म्हणते वा वा राजेसाहेब का खतरनाक तलवार राहायची म्हणते, साली पायात पडल्याबरोबर अंगठा आला झाला म्हणते, आणि तो हसायला लागते. अबे साल्या पाया अंगठा तुटला तो हसून राहिला आणि वरून तलवारीची तारीफ करून राहिला. सगळ्या दुश्मन याने म्हणते दरबारी सैनिकाने त्याला पकडा आणि चांगला कोणत्या कुतडा म्हणते, त्याला चांगला मारते, साल्याने जेलमध्ये टाका म्हणते, बा पायाचा बोट तुटलं तरी हा हसून राहिला म्हणते, त्याला जेलमध्ये टाकते. आता तेव्हा काही ऑपरेशनची की काही सोय नाही राहत, त्याचं बोट गेलं ते गेलं, त्याला बँडेज पट्टी करते, महिना दीड महिन्यानं दुरुस्त होते. मग एक दिवस राजा चार शिपायाने घेऊन शिकारीले जंगलात जातो आणि तो जंगलात शिकारीले गेल्यानंतर याच्यातून का घेण्यालायक आहे, तर तो शिकारीले जेव्हा जातो ते पण शिकार नाही भेटत. मग तो सैनिकाले म्हणते खाली हातात गेलं तर राणी आपले हसन, लोक दरबारी हसन, तुम्ही दोघं जण इकडे जा म्हणते, दोघं इकडे जा, मी आतमध्ये जंगलात जातो म्हणते. हे एकटंच आतमध्ये घुसतं.